तुम्हाला दगड मारायची वाट बघायला लागला तुम्ही.
आपल्या गावातील पैलवान शामराव मुळीक एवढे मोठे पैलवान होते. पहिले हिंद केसरी श्रीपद खंचराळे, आंधळकर, मारुती माने ह्यांच्यापेक्षा सुद्धा मोठे पैलवान होते शामराव मुळीक मुळीक. तर त्यांची ही अठ्ठावन्न सालची जाहिरात माझ्याकडे आहे. तर अभिमानानं सांगतो की अठराशे एक्क्याण्णव पासून एकोणसाठ सालापर्यंत पुरा महाराष्ट्र, पुरा कर्नाटक आणि इंग्लंड, पाकिस्तान एवढ्या जाहिरातीचा खजिना मला मिळाला आहे. तुकाराम हरी जाधव कसबेकर उर्फ पठाण वस्ताद ही त्यांना पठाणी पदवी दिली राजर्षी राजर्षी शाहू महाराजांनी. तर ह्यांचा हा खजिना पन्नास वर्ष माझं मनात होतं, तो एक दोन वर्षापूर्वी मला हा मिळाला. तर त्यातल्या ह्या जाहिराती, तर तुम्हाला सांगतो, कराडचं ईदग्याचं मैदान हे आता कोणाला मला पण माहित नाही, पण मी जाऊन आता बघणार कुठं ईदग्याचं मैदान कुठं आहे. पोलीस वेल वेलफेअर फंडाचे मदतीकरता झालेलं दोन दोन अठ्ठावन्न रोजी. आणि त्या जोडीदार पंजाबी आहे, काय ना, मंगलराय पंजाबी. तर हे शामराव मुळीक, मंगलराय पंजाबी, राघू पैलवान म्हणजे राघू बनपुरी, सादिक पंजाबी बरोबर कुस्ती झालेले राघू बनपुरी त्यांची पण कुस्ती आहे ह्याच्यात. मारुती वडार आणि युसुफ पंजाबी, मारुती वडार पण पट्टीचे पैलवान. तर आता काय कुस्त्या चालू आहेत, कुस्तीकडे लक्ष आहे सगळ्यांचं. तर एवढा जेवढा मला इतिहास सांगायचा तेवढा मी सांगितलाय.
धन्यवाद वस्ताद. वस्तादांनी दिलेल्या माहितीबद्दल वस्तादांचं आपल्या कमिटीच्या वतीनं अभिनंदन, आभार.